ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती वाल्मिक कराडच्या त्यावर मी नकार दिला म्हणजे एवढं पाप होणार नाही आणि ते लाईफ टाईम एक लमसम अमाऊंट चे ऑफर देतात म्हणजे दहा करोड वीस करोड पन्नास करोड अशी एक ऑफर देतात तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलवून घेतात जसं मी सायबरला होतो सायबरचा आणि इकडचा काही संबंध होता का नाही तर त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो याच्यामध्ये द आहे गर्ट्स तर मी मात्र मोठेपणा सांगत नाही नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुत्रे आहेत ना ते गुपतील माझ्या अंगावर तर मी तो मोठेपणा सोडत नाही पण मित्रांनो एन्काउंटर कसा आता एका एन्काउंटर कसा बोगस केला जातो तर ते अशी टीम येते टी एक जशी चार लोकांची टीम आलेली पहिले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि गृह सचिव वगैरे यांची एक बैठक होते गुप्त बैठक एकदम सिक्रेट ठिकाणी आणि विचार केला जातो की त्यावर काय करायचं मग ते ठरवले की त्याच्यानंतर त्यातले एक पाच सहा जणांची दुसरी टीम निवडली जाते विश्वासू लोक आणि मग त्या ठिकाणी जातात ते जसं जा अक्षय शिंदेच्या ठिकाणी गेले असतील आणि मग त्या ठिकाणी जाऊन एक टीम तयार करतात तिथे एक अधिकारी दोन अमलदार म्हणजे तीन अमलदार एक हवलदार असे टीम तयार करतात आणि त्यांना सांगतात की एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात लमसम अमाऊंट देऊन टाकतात पाच करोड दहा करोड वीस करोड पन्नास करोड जेवढे तुमच्या सर्व्हिस मध्ये तुम्ही कमवणार नाहीत आणि तुम्हाला परत खातं घ्यायची इन्क्वायरी करायची आमचं सरकार आहे आमचं सरकार येणार आहे आम्ही तुम्हाला या खात्यातून आम्ही तुम्हाला चौकशी आम्ही तुम्हाला मुक्त करू असे दे आश्वासन देतात मित्रांनो आणि अशा प्रकारे बोगस एन्काउंटर घडून आणतात आता मला सांगा एक आरोपीला मित्रांनो अशी बेड्या होत्या हातामध्ये आणि तुम्हाला माहिती नाही एक बागदोड असते बागदोड दोर खंड असतो दोरीने असं बांधलेलं असतं हात पूर्ण हात आणि पाय तर मित्रांनो असे शिंदेने कसा एन्काउंटर केला असेल सांगा बर एवढं जर हातकडी आहे आणि जर बाग दोड आहे दोर खंड बांधलेला आहे तर किती बोगस एन्काउंटर होता आणि याच्यामध्ये जर आरोपी आय एसआयटी केंद्राची बनवा मित्रांनो आवाज उठवा माझा तुम्ही अजून आवाज उठवत नाही विरोधी पक्षाचे नेते हे महाराष्ट्र सरकार खरंच न पुसर आहे आणि हे विरोधी पक्ष पक्षाचे सुद्धा नेते न पुसर आवाज उठवा यामध्ये जर आरोपी करायचंय ना तर या गृहमंत्र्याला देवेंद्र फडणवीसांना आरोपी करा मित्रांनो त्याशिवाय काय होणार नाही वाल्मिक करारचा एन्काउंटर होऊ शकतो असं एका निलंबित अधिकाऱ्याने सांगितलंय ते अधिकारी किती खरं बोलतात की खोट हे माहित नाही परंतु वाल्मिक कराडचा एन्काउंटर किंवा खून होऊ शकतो याची भीती मी आधी व्यक्त केलेली होती आणि आता सुद्धा मोठमोठे जे मोहरे आहेत ते वाल्मिकी कराड नाव घेऊ शकतो अनेकांचं राजकीय करिअर जे आहे ते त्याच्यामध्ये उद्ध्वस्त होऊ शकतं म्हणून जे आहे ते त्याच्या जवळील जी आहे ती त्याचा एन्काउंटर करण्याची सुपारी देऊ शकते आणि त्याला स्लीप ऍपनिया नावाचा आजार असल्यामुळं तो जोपर्यंत बीड जिल्हा कारागृहात आहे तिथं त्याला जशी व्हीआयपी वागणूक मिळते तसंच स्लीप ऍपनिया नावाच्या आजाराखाली कारण स्लीप ऍपनिया आजारामध्ये श्वास घ्यायचा माणूस विसरतो त्याचं मशीन काढून घेतलं जाऊ शकतं आणि कोठडीमध्ये तो मृत अवस्थेत आढळला अशा पद्धतीची पोलीस घोषणा करू शकतात त्यामुळं त्याला कधीही मारलं जाऊ शकतं संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा जर जा गेम झाला किंवा मारून टाकलं तर ही केस पूर्णपणे संपू शकते त्यामुळं वाल्मिक कराडचा एन्काउंटर कधी होऊ शकतो तसंच रणजित कासले यांचं जर म्हणणं खरं असेल तर त्यांना कुणी एन्काउंटरची सुपारी दिली कधी दिली आणि त्यावेळेला त्यांनी वरिष्ठांना काय सांगितलं नाही याचीही चौकशी करणं गरजेचं आहे